Shrivardhan शहरातील दांडा जेटी या ठिकाणी समुद्रात पोकलेन अडकून जलसमाधी मिळाल्याची घटना घडली आहे. दांडा या ठिकाणी नवीन जेट्टीचं काम सुरू असताना या ठिकाणी काम करणारा पोकलेन अचानक बंद पडला आणि पोकलेन समुद्रामध्येच राहिला. दरम्यान समुद्राला उधाण आलं आणि समुद्राच्या लाटांमध्ये अडकून या पोकलेनला जलसमाधी मिळाली. मात्र हार न मानता येथील कामगार आणि तंत्रज्ञांनी अथक प्रयत्नांमधून दुसऱ्या पोकलेनच्या साहाय्यानं दोरखंडानं बांधून या पोकलेनला पाण्याबाहेर काढलेला आहे. या संदर्भात अधिकची अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन कदम यांच्याकडून. सचिन, दांडा जेट्टीवर नेमकं काय घडलं होतं, काय अपडेट?
या ठिकाणी जो पोकलेन आहे तो काल काम करत होता आणि त्या दरम्यान पोकलेन आहे तो लाटांमध्ये अडकला. तर.
काही तांत्रिक कारणामुळे आपल्यापर्यंत सचिनचा आवाज पोहोचू शकत नाही आहे. मात्र दांडा जेट्टीवरती पोकलेनला जलसमाधी मिळाली असल्याचं आपण पाहतोय. मात्र दुसऱ्या पोकलेनच्या सहाय्यानं आणि दोरखंडानं हा पोकलेन बाहेर काढण्यात आलेला आहे.